Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत अण्णा भाऊ साठे यांची माहिती सोप्या मराठीत. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. अण्णा भाऊ साठे हे महाराष्ट्रातील एक महान लोककलावंत, लेखक, कवी आणि समाजसुधारक होते. त्यांनी दलित, गरीब, शोषित आणि कष्टकरी लोकांच्या वेदना, स्वप्न आणि संघर्ष लेखणीतून जगासमोर मांडले. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाकडी या गावात झाला. त्यांचे मूळ नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. ते मातंग समाजात जन्मले होते. अण्णा भाऊ साठेंचे बालपण खूप हलाखीचं गेलं. लहान वयातच त्यांना शिक्षण अर्धवट सोडावं लागलं आणि त्यांना मजुरी करावी लागली. पण त्यांच्या मनात शिकण्याची, लिहिण्याची आणि लोकांसाठी काहीतरी करण्याची तीव्र इच्छा होती. त्यांनी स्वतः अभ्यास करून वाचनाची आवड निर्माण केली. हळूहळू त्यांनी लेखन सुरू केलं. त्यांनी अनेक लघुकथा, कविता, नाटकं आणि कादंबऱ्या लिहिल्या. त्यांचे लेखन हे सडेतोड, थेट आणि वास्तववादी असायचं. त्यांनी फकीरा ही प्रसिद्ध कादंबरी लिहिली, ज्यामुळे त्यांना मराठी मोठी प्रसिद्धी मिळाली. या कादंबरीला राज्य सरकारचा पुरस्कारही मिळाला. फकीरा या कादंबरीत त्यांनी एका दलित तरुणाच्या अन्यायाविरुद्धच्या लढ्याचं चित्रण केलं. अण्णा भाऊ साठे यांनी तमाशा या लोककलेतून सामाजिक प्रश्न मांडले. त्यांनी लोकनाट्य या माध्यमाचा उपयोग करून जनतेपर्यंत सामाजिक संदेश पोहोचवला. त्यांनी लावणी आणि पोवाडा यांच्याही माध्यमातून समाज जागृती केली. त्यांच्या आवाजात वेदना होत्या, पण त्यातूनच परिवर्तनाची प्रेरणा होती. ते कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते होते आणि त्यांनी अनेक वेळा आंदोलने, मोर्चे यांमध्ये भाग घेतला. त्यांनी समाजात परिवर्तन घडवण्यासाठी आपल्या लेखणीचा उपयोग केला. त्यांचे लेखन फक्त मनोरंजनासाठी नव्हते, तर ते एक सामाजिक क्रांतीचे साधन होते. त्यांनी सुमारे पस्तीस कादंबऱ्या, शंभरहून अधिक कथा, अनेक लावण्या आणि लोकनाट्य लिहिली. त्यांच्या लेखनात नेहमीच शोषितांचा आवाज असायचा. त्यांच्या लेखनातून सत्य बोललं जायचं, ते कटू असलं तरीही. अण्णा भाऊ साठे यांचे कार्य फक्त मराठीतच नव्हे, तर रशियन भाषेतही अनुवादित झाले आहे. त्यांनी रशिया दौरा केला होता आणि तिथेही त्यांचं साहित्य प्रसिद्ध झालं. हे त्यांच्या प्रतिभेचं मोठं उदाहरण आहे. अण्णा भाऊ साठे यांचं निधन अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी मुंबईत झालं, पण त्यांची आठवण आजही मराठी माणसाच्या मनात जिवंत आहे. त्यांची विचारधारा आजही अनेक सामाजिक कार्यकर्त्यांना प्रेरणा देते. शेवटी एवढंच म्हणता येईल, अण्णा भाऊ साठे हे शब्दसैनिक होते. त्यांनी लेखणीतूनच क्रांती घडवली.
तर मित्रांनो, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.